टेक्निकल बीड ओपन केल्या जाईल. टेक्निकल बीड ओपन केल्यानंतर त्या ठेकेदाराची कागदपत्र चेक केली जाते. म्हणजे ज्या TENDER च्या नॉर्म्सप्रमाणे बाबा त्याच्याकडे डॉक्युमेंट्स आलेत का, व्यवस्थित आहेत का वगैरे वगैरे, याच्यासाठी एक डॉक्युमेंट चेक केला जाईल. हे सगळे डॉक्युमेंट चेक केल्यानंतर डिपार्टमेंटला एक पेपर तयार होतो. हा पेपर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एक सॅम्पल मी तुम्हाला पाठवेल, व्हॉट्सअपला, ईमेलला पाठवेल. तर त्या टेक्निकलमध्ये एक चार्ट तयार करतात, याला म्हणतात टेक्निकल इव्हॅल्युशन्स. हा एक चार्ट असतो आणि या चार्टमध्ये जेई, कलेक्टर, लेखाधिकारी, इलेक्ट्रिकल, त्यानंतर ठेकेदार, अशा प्रत्येक लोकांचे खाली डिझिग्नेशन असतात. या कमिटी म्हणजे ही कमिटी झाली खरेदीची, ही एवढी कमिटी तयार झालेली. आता इथे झाले बिडर्स, त्यांची नावं, इथे झाली त्यांची डॉक्युमेंट्स. काय डॉक्युमेंट्स आहे? उदाहरणार्थ आधार card, PAN card, त्यानंतर GST, ITR, turnover, bid capacity वगैरे सगळे आले.
PAN card, GST.
मग यांनी टाकले का डॉक्युमेंट्स? Yes yes yes. अरे यांनी नाही टाकले, मग याला करा रिजेक्ट. म्हणजे याला म्हणतात not admitted, not qualify. यांनी टाकले का? टाकले, यस यस यस. मग या निविदेमध्ये 3 ठेकेदार पात्र झाले, यांचा व्यापारी लिफाफा उघडण्यास कुठल्याही प्रकारची अडचण नाही, अशा पद्धतीची खाली टिप्पणी झाली आणि इथे कमिटीने सगळ्यांनी साईन केली की आमच्यासमोर ही पूर्णपणे कमिटीने साईन केली आणि व्यापारी लिफाफा उघडण्यास आपल्या कुठल्याही प्रकारची हरकत नाही. आणि हे झाल्यानंतर, टेक्निकल झाल्यानंतर जे लोक त्या TENDER मध्ये बसले, आता इथे 4 आले होते, 4 पैकी किती बसले? 3च. तर एकाचा लिफाफा ओपन केला जात नाही, 3 लोकांचा जो लिफाफा ओपन केला जातो त्याला म्हणतात फायनान्शियल बीड ओपनिंग, म्हणजे व्यापारी लिफाफा. आणि या व्यक्तीने जो EMD भरला होता हा लगेच 72 तासामध्ये त्याला रिटर्न निघून जाईल. लक्षात आलं? आता फायनान्शियल बीड ओपन केल्यानंतर फायनान्शियल बीडमध्ये जे रेट कोट करायचे असतात त्या फाईलला म्हणतात BOQ. आणि BOQ file ही कशी असते? फाईल file नाही, File .xls म्हणजे ही पूर्णपणे एक्सेलमध्ये असते.
Excel, Excel, Excel.
तर या फाईलला ऑलरेडी फॉर्म्युला सेट असतो, त्या फाईलला कुठेही क्लिक होत नाही, तिला फॉर्म्युला सेट असतो, तिथे कुठेच क्लिक होत नाही, तिथे फक्त जिथे रेट कोट करायचं तिथेच बटन दाबतं, बाकी ठिकाणी ती ओपनच होणार नाही. का? कारण ती BOQ फॉर्म्युलाइज असते. आता समजा 10, 15, 20 लोकांनी या फाईलमध्ये रेट कोट केले तर ॲटोमॅटिक ज्यावेळेस फायनान्शियल बीड ओपनिंगमध्ये एक छोटासा ब्रीफकेस असते, त्या ब्रीफकेसला फक्त क्लिक केलं ॲटोमॅटिक ती ओपन होते आणि सगळ्या लोकांचे रेट एकमेकांमध्ये फेच होतात आणि एक चार्ट तयार होतो असा एक्सेलचा. आणि त्या चार्टमध्ये सगळ्या ठेकेदारांनी रेट कोट केलेले खाली येतात आणि ॲटोमॅटिक लिहून येतं लोएस्ट बीड कोटेड बाय आणि त्या व्यक्तीचं ॲटोमॅटिक नाव येतं. त्या चार्टला म्हणतात BOQ comparative charts.
यामध्ये कोणता ठेकेदार L1 आला हे आपल्याला कळतं. याला म्हणतात BOQ comparative chart. कधी तुम्हाला कोणी सांगेन किंवा असं होऊ शकतं की टेंडरमध्ये मॅनेज होतं, याचे रेट त्याला कळतात, त्याचे रेट याला कळतात, असं काही होत नाही. हे पूर्णपणे सिक्युअर असतं. एकाचा रेट दुसऱ्याला कळणं पॉसिबलच नाही. मला एक TENDER ओपन करायचं आहे, एक 7 कोटीचं TENDER माझ्याकडे आलेलं आहे, पण आता आज नाही ओपन करायचं, ते उद्या परवा मी ओपन करेन. सरांचं चालू आहे बोलणं की पुढचा आपल्याला पुन्हा एक सेशन घ्यायचा विचार चालू आहे. त्यावेळेस मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो एक TENDER कसं टाकतात, पूर्ण TENDER तुम्हाला लाईव्ह टाकून दाखवतो. प्लस माझ्याकडे TENDER ओपनिंग पण आलेली आहे, मग तुम्हाला लाईव्ह फील देतो की डिपार्टमेंटमध्ये जे TENDER ओपन होतं ते तुम्हाला मी डायरेक्ट प्रॅक्टिकली इथे दाखवतो की कसं TENDER ओपन होतं, म्हणजे किती इम्पॉर्टन्स आहे. जोपर्यंत 2 अधिकाऱ्यांच्या DSC use केल्या जात नाही तोपर्यंत TENDER ओपन केल्या जात नाही. तुम्हाला DSC देतीलच मला तरी वाटतं, कन्फर्म तुमची DSC लागेल, याच्या पुढे तुम्हाला DSC काढावीच लागेल. मग आपण DSC दिली पाहिजे का कोणाला, किंवा DSC देताना काय काय करतात, DSC use केल्यानंतर काय काय गोष्टी होतात, तर ह्या त्याचे महत्त्वाचे काही इम्पॉर्टन्स आहे. नंतर जर सेशन असेल समजा त्यांनी जर ठेवलं तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवेल, लाईव्ह TENDER कसं फ्लोट होतं, लाईव्ह टेंडरची नोटीस कशी बनवतात, लाईव्ह टेंडरचा BOQ कसा तयार केला जातो आणि BOQ मध्ये पर्सेंटेज, आयटम, लमसम याचे कसे कंपॅरिझन होतात, तर त्याचं माझ्याकडे आहे डिटेल्स. लाईव्ह असेल तर मग आपण त्यावेळेस ते दाखवून देऊ.
सर, टेक्निकलमध्ये काय डॉक्युमेंट्स येतात आणि फायनान्शियलमध्ये काय येतात डॉक्युमेंट्स?
फायनान्शियलमध्ये डॉक्युमेंट नसतात, फायनान्शियलमध्ये फक्त तुम्हाला रेट कोट करायचा, कारण एक्सेल फाईल जी असते तर त्याच्यामध्ये बी शेड्यूल दिलेलं असतं, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला एक पर्सेंटेज कोट करायचं.
EMनी भरलेली त्याची रिसिप्ट कशी देतात?
ती टेक्निकलमध्ये राहील.
टेक्निकलमध्ये.
टेक्निकलमध्ये तुमचे कागदपत्र चेक झाल्याशिवाय तुम्हाला फायनान्शियलमध्ये घेणारच नाही. टेक्निकलमध्ये टेक्निकली डॉक्युमेंट चेक केली जातात, हे महत्त्वाचा विषय आहे. फायनान्शियलमध्ये ते देत नाही, कारण फायनान्शियलला रेटसाठी डिपार्टमेंट, त्यामुळे त्याला काय म्हणलं गेलेलं कमर्शियल, फायनान्शियल, त्याला टेक्निकल नाही म्हणले, त्याच्यामध्ये फक्त रेटच असतं. टेक्निकलमध्ये टेक्निकल नसतं. एखाद्याने चुकून टेक्निकलमध्ये रेट दिला तर त्याचं TENDER बाद होतं, कारण टेक्निकलमध्ये रेट देण्याचं प्रोव्हिजनच नाही. रेट पाहिजे तर व्यापारीमध्ये फायनान्शियल. काय विचारायचं आहे? इथपर्यंत आलं लक्षात?
सर, तीनच बिडर्स असतील आणि आलेले असतील आणि जर त्या टेक्निकलमध्ये जर दोन डिस्क्वालिफाय झाले तर परत मुदतवाढ भेटते?
येस. नाही, सिव्हिलसाठी तो वेगळा विषय आलेला आहे म्हणून सांगतो. उदाहरणार्थ 7 बिडर्स आले पण टेक्निकली 2च क्वालिफाय झाले तर त्याला ओपन करू शकतो, कारण कॉम्पिटिशन तर झालीच ना, ती नाही आली त्याला करणार काय. पण एका टेंडरमध्ये पहिल्या कॉलमध्ये एकच जण आला तर त्याला ओपन नाही करता येणार, तिसऱ्या कॉलपर्यंत त्याला वेट करावा लागेल, त्याला 3 कॉलमध्ये यावंच लागेल. आता त्या 3 कॉलमध्ये अजून एक स्टोरी आहे, पण त्यासाठी मी तुम्हाला L1, L2, L3ची स्टोरी तुम्हाला सांगतो, त्यावेळी तुमच्या लक्षात येईल. एक कोणाला प्रश्न पडला का? हे इथे किती लोक होते? 4. यापैकी किती जणांचे पैसे रिटर्न गेले? एकच. मग शासनाने 3 लोकांचे पैसे का घेतले?
TENDER कोणाला लागणार आहे? TENDER या पार्टीला लागलं, पण तरी सुद्धा शासन या तीन लोकांचे पैसे देत नाही.
पहिला disqualify झाला तर दुसऱ्याचे
Financial bid open करायचं
नाही.
दुसरा काय?
पहिला डिस्क्वालिफाय कसा होईल?
त्याची जर प्रोडक्शन
पहिला त्याला बंद पडलेलं आहे.
थांबा, तुम्ही थोडं कन्फ्युजन झालं.
कपॅसिटी.
काय आता शब्द वापरला तुम्ही? टेक्निकल नाही, टेक्निकली तो होईल कसा? टेक्निकल झालंय ऑलरेडी.
मग फायनान्शियल
फायनान्शियल नाही केला तो.
काम केलंच नाही त्यांनी काही.
चेक.
तो फायनान्शियली डिस्क्वालिफाय कसा होतो?
लोएस्ट.
म्हणजे हा एक चांगला प्रश्न आहे ना. तो फायनान्शियली डिस्क्वालिफाय होईल, तो डिस्क्वालिफाय मलाही मान्य आहे, पण तो कसा होईल? आता इथे आहे L1, L2, L3. याचा रेट आहे 500, याचा 650 आणि याचा 750. या तिघांचा सुद्धा EMD शासनाकडे जमा आहे. तिघांना EMD होता 10-10 हजार रुपये, म्हणजे 30,000 रुपये शासनाकडे जमा आहे. तर याच्यामध्ये फायनान्शियली डिस्क्वालिफाय कधी होईल व्यक्ती, किंवा या तिघा जणांचे पैसे शासनाकडे जमा का आहेत? त्यात भेटलं तर एकालाच का, मग बाकीचे पैसे का ठेवायचे त्यांनी तिथे?
सर, पहिल्याने जर TENDER काम करायचं नाही घेतलं तर मग ते त्याचे पैसे डिपॉझिट होणार आणि दुसऱ्याला काम दिलं जाणार.
कामात हे.
येस, शासनाकडे तीन लोकांचे पैसे यासाठी असतात की L1 जर म्हणला की 500 रुपयामध्ये माझा रेट ओके आला, पण ते 500 रुपये मला परवडत नाही, मी ते काम करण्यास तयार नाही.
हम्म.
बरोबर आहे. मग मला सांगा काम कितीमध्ये जाईल? ही खुर्ची द्यायची होती आपल्याला, या खुर्चीचा रेट आला 500 रुपये, पण तो म्हणतो मी 500 रुपयामध्ये मला परवडत नाही, मग काय होईल?
650.
650. म्हणजे माझं म्हणणं आहे की आता आपण L1ला इथे बोलवलं ऑफिसमध्ये, तो इथे उभा आहे आपल्यासमोर, त्याला म्हटलं अरे बाबा तू 500 रुपये कोट केले, 500 रुपयामध्ये तू काम करणार आहे का? तो म्हणतो नाही मी करणार नाही म्हणतो का, आणि माझ्याकडनं होऊ शकत नाही. मग त्याला आपण काढून दिलं. चला L2 आला, आतमध्ये आला, आता त्याला काय म्हणणार तुम्ही? चल तुला 650 रुपयात देऊन टाक, असं होईल का? का नाही होणार असं? आपले तुम्ही ज्यावेळी शासनाचे प्रतिनिधी आहेत तर शासनाला तुम्हाला फायदा करून द्यावा लागेल ना, त्यासाठी तुम्हाला ठेवलेलं आहे.
हम्म.
मग तुम्ही काय म्हणणार त्याला?
550 सर.
नाही, 550 पण नाही, L1चा रेट आमचा 500 रुपये आलेला आहे, तर हे काम करण्यास तू तयार आहे.
करणार.
आता याच्यातून दोन प्रश्न आहे. तर त्यालाही वाटलं की आता शासनाचं, आता शासन पण अडलं आपल्याकडे, तर मी नाही, मी करणार नाही, मी 650 रुपयालाच करेन. आज काही ठेकेदार असतात, तसे ठेकेदार तसे डोक्याच्या बाहेरचे असतात, ते असेच ते बरोबर कॉलम ओळखून घेतात. मग आता त्याची ऑफर काय की हे काम मी 550 रुपयात करतो, एक अशी ऑफर होऊ शकते, कारण वेगवेगळ्या स्टोरी आहेत तर वेगवेगळ्या विषय. तो म्हणतो मी 550 रुपयात हे काम करतो, असा एक ठेकेदार म्हणतो. पण दुसरा ठेकेदार काय म्हणतो, त्यातलाच हा 750 वाला, सर मी तुमचं काम 500 रुपयात करण्यास तयार आहे.
तो असतात वरचढ लोक. तो म्हणतो मी हा 500 रुपयात करायला तयार आहे. लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा सांगतो. हा म्हणतो 500 रुपयात तयार आहे, पण डिपार्टमेंटने बोलवलं L2 ला, तो आलाच नाही. L3 वाला डिपार्टमेंटने L2 ला बोलावलं आणि तो म्हणतो मी 550 रुपयापेक्षा कमी करत नाही. तर असं का? डिपार्टमेंटने याला एंटरटेनमेंट अजून केलेलं नाही. तो म्हणतो 500 रुपयात देतोय, पण का नाही केलं? काय विषय आहे? याची कन्सेप्ट काय सांगते शासनाची परचेस प्रोसेस?
ट्रस्टवरती वाटत मला.
काय काय
ट्रस्टवरती म्हणजे तो क्वालिटी कमी करल, कारण अगोदर 750 कोट केलेली आहे.
नाही नाही, पलीकडचा शब्द त्याचा अर्थ आहे, म्हणून थोडा विचार करून सांग. हा शब्द डिपार्टमेंटने सगळ्यात पहिले कोणाला बोलवलं?
त्याला.
त्यांनी L3 ला का नाही बोलवलं?
त्याचा रेट सगळ्यात न्यूनतम आहे ना तो, सर्वात कमी.
सगळ्यात रेट जास्त.
की त्याचा सर्वात पहिले अधिकार आहे की जो L1 येईल तुम्हाला त्यालाच निगोशिएट करायचंय. जोपर्यंत तो नाही म्हणत नाही तुम्हाला याला याला बोलवण्याचा अधिकार नाही म्हणजे नाहीच. का? कारण तो L1चा विषय आहे. L1 नाही म्हणल्यानंतर त्यांनी L2 लाच बोलावलं, L3 ला बोलावलं का? नाही. L2 ला म्हणतील अरे बाबा तू करशील का? मग तो जरी म्हणला मी नाही करणार आणि L3 वाल्याचं तुम्हाला पत्र जरी आलं त्याला तुम्हाला एंटरटेनमेंट करावं लागणार नाही. तुम्ही पहिले L1 कडून लेटर घेणार, मी काम करण्यास नकार देतोय, मग तुम्हाला L2 ला बोलवायचं आहे. L2 म्हणतो की मी सुद्धा नकार आहे, तर तो म्हणतो नकार आहे. आणि L3 ला जर तुम्ही बोलावलं की मी 500 रुपयात करण्यास तयार आहे, तर ही वर्क ऑर्डर L3 ला निघून जाईल. ही केस नंबर 1. दुसरी केस घ्या. L3 वाला म्हणतो, L3 वाल्याचा पाठच संपला. L1 वाला म्हणतो 500 रुपयास करण्यास नकार देतोय. L2 वाला म्हणतोय मी 500 रुपयास करण्यास तयार आहे. केस नंबर 2. अशा वेळेस या व्यक्तीने जे पैसे भरलेले असतात हे फक्त तर जप्त होतातच, EMD 10,000 रुपये त्याचा गेला, पण याला काळ्या यादीत टाकल्या जाणार नाही. का? कारण सांगा, याचे पैसे जप्त केलेत भरलेले, पण याला काळ्या यादीत नाही टाकू शकत ते, त्यांना डिबार नाही करू शकणार. का?
त्याच रकमेत दुसरा मिळून जाईल.
कारण 500 रुपये रेट हा L1 आलेला होता आणि त्याच रेटमध्ये दुसरा व्यक्ती काम करतो म्हणून शासन म्हणतो आपलं काही नुकसान झालं नाहीये, जाऊ द्या, याचे पैसे जमा करून घ्या, पण त्याला कायम ठेवा, काही अडचण नाही. आता दुसरी स्टोरी, हा म्हणतोय की 550 शिवाय, 550 शिवाय मी काम करणार नाही, मला ते परवडत नाही, असं होऊ शकतं. किंवा हा म्हणतो माझी काय चुकी त्याच्यामध्ये, मी 650 रुपयाशिवाय 1 रुपया कमीमध्ये काम करणार नाही, मी करणार तर 650 रुपयामध्येच काम करेन. आणि या केसमध्ये तो L3 ने पहिले जी कमिटमेंट केली ती विसरून जा, मी केस दुसरी सांगतो तुम्हाला. L3 वाला पण अडलेला आहे की मी 750लाच करणार आहे. हा म्हणतो मी 650ला करणार आहे. या दोघं मित्र निघाले, ते म्हणे आपण आता अडून पाहू, आपण एवढाच काम करू. आता 650 रुपयाला काम केल्यानंतर L1चा पिक्चर सुटणार का? शासन काय करू शकतो?
ब्लॅक
आता त्याला पहिली गोष्ट त्याला ब्लॅकलिस्ट करणार, ही त्याची ब्लॅकलिस्टची कारवाई त्याच्यावर झाली. दुसरी कारवाई काय होणार? MD जप्त झालीच ना त्याची, त्याने नाही म्हटलं त्या दिवशी त्याची MD जप्त झालेली. 500 आणि 650 रुपयामध्ये किती फरक आला? 150 रुपये. जेवढ्या जेवढ्या या खुर्च्या लागतील आणि ज्याला ज्याला जेवढे 150-150 रुपये लागतील याची पूर्णपणे याच्या प्रॉपर्टीमधून वसुली केली जाईल. का? कारण यांनी शासनाचा वेळ वाया घातले, याच्याकडनं ती भरपाई केली जाईल. कारण काय की जी फरकाची रक्कम आहे ती पूर्णपणे फरकाची रक्कम त्याच्याकडनं भरून घेतली जाईल. आता मला एक सांगा, कदाचित आता एक कॉन्ट्रॅक्टर लेवलने तुम्ही हा विचार करा, तर याच्यामध्ये एखादा हुशार कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्यांनी काय विचार केला पाहिजे? L1, L2, L3. मला प्रत्येकांची वेगवेगळी मानसिकता तुम्ही समजावून सांगायची. पहिली L1 पासून, म्हणजे अशा केसेस कधी भविष्यात येऊ शकतात आपल्याला हँडल करायला, किंवा तुम्हाला कमिटीमध्ये कदाचित घेतलं तर तुम्हाला निर्णय घेता आला पाहिजे कशा पद्धतीने आपण करू वगैरे. आता याच्यात मला मानसिकता पाहिजे पहिल्या ठेकेदाराची, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय निर्णय घेतला पाहिजे?
काम केलं पाहिजे.
कोणी?
L1.
L1 काम केलं पाहिजे, एकदम म्हणजे उत्तर परफेक्ट आहे, पण का केलं पाहिजे?
कारण एक वर्ष असंही तो ब्लॅक लिस्टेड होणार, त्याची EMD पण जमा जप्त होणार, पुन्हा बाकी पण पैसे भरावे लागणार, एवढं करण्यापेक्षा
पण त्याच्यापेक्षा ते लॉसमध्ये आपण केलेलं हरकत नाही, बरोबर आहे.
नाही.
अशा मानसिकतेने ती गोष्ट आपण केली पाहिजे, कारण नंतर 150 रुपये भरल्यापेक्षा आत्ता 150 रुपये घातलेले कधी चांगला, ब्लॅकलिस्ट पासून वाचू, 10,000 रुपये तसेच राहील, पुन्हा काम केल्याची वर्क ऑर्डर मिळेल, एका कामात नाही दुसऱ्या कामात पैसे कमवा.
हां.
आता त्याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बदनापूर, तुम्ही आता कुठले आहेत मला माहिती नाही, तुमचे जिल्हे कोणकोणते?
सांगली,
सांगली, अजून सोलापूर, ओके,
सोलापूर,
लातूर.
अहमदनगर.
अहमदनगर, नांदेड, बरं, ओके.
बीड. बीड.
म्हणजे वेगवेगळे हे आहे, म्हणजे तुम्हाला जवळचे काही गाव माहिती नसतील ना म्हणून सांगतो.
बदनापूर माहिती आहे, बरोबर, जालन्याजवळ बदनापूर. तर बदनापूरमधून समृद्धी महामार्ग गेलेला आहे.
हम्म.
त्या समृद्धी महामार्गामध्ये तहसीलदारांनी उत्खननची एक केस त्या ठेकेदारावर टाकली. उत्खनन असतं ना, त्यांनी काय केलं की एक्स्ट्रा खडक काढून घेतलं, तिथून काढायचं होतं एवढं MMचं, त्यांनी अजून जास्त काढलं तिथे. त्यामुळे त्यांनी तिथे नोटीस, त्या ठेकेदाराला एक नोटीस बजावली. नोटीस म्हणजे डायरेक्ट त्यांनी पिटिशनच टाकून दिलं कोर्टामध्ये. आता तहसीलदार म्हणजे कोण आहे? तहसीलदार साधा माणूस आहे का? तहसीलदार एक प्रकारे त्याच्या कोर्टाप्रमाणे तो एक जजच आहे, त्याला दंडाधिकारी म्हणतात, बरोबर आहे.
हम्म.
क्लास 1 ऑफिसर वगैरे तो विषय वेगळा, पण तहसीलदार एक दंडाधिकारी आहे. म्हणजे तो एक त्याच्या एक छोटं कोर्ट आहे, तो डायरेक्टली कोणाला सुद्धा सजा देऊ शकतो तहसीलदार. तहसीलदारांनी डायरेक्टली ते कोर्टामध्ये फाईल टाकली की असं असं यांनी उत्खनन केलेलं आहे. आता कोर्टामध्ये ज्यावेळेस फाईल गेली तर कोर्टावाले सर्वात जास्त प्राधान्य प्रेफरन्स कोणाला देतील?
तहसीलदार.
तहसीलदार. कारण काय की तो शासकीय कोण आहे? अधिकारी. कोर्ट सगळ्यात पहिले तोच विचार करत असतो कधी की शासकीय अधिकारीनी काय दिलेलं आहे. तर कोर्टाने अगोदर त्यांचं म्हणणं समजावून घेतलं, सगळे रिपोर्ट्स वगैरे बघितले, साईट रिपोर्ट्स वगैरे बघितले, पंचनामा केला, पंचनाम्यामध्ये जे काही सिद्ध झालं ते केलं. कोर्टाने समृद्धी महामार्गाच्या ठेकेदाराला 500 कोटीचा दंड दिला. 500 कोटीचा. फक्त काही नाही, एवढी थोडीशी जमीन त्यांनी थोडीशी इकडे तिकडे केली. त्या ठेकेदाराने तो 500 कोटीचा दंड भरला सुद्धा. आता मी एक विचार केला सहज नॉर्मल की 500 कोटीचा फक्त त्यांनी दंड भरला, तर विचार करा तो कॉन्ट्रॅक्ट कितीचा असेल आणि त्याला प्रॉफिट किती होत असेल की जो फक्त 500 कोटीचा दंड भरू शकतो. म्हणजे काय की तो 500 कोटीचा दंड म्हणून तो भविष्यात ऍक्टिव्ह तर आहे, पण एवढ्या मोठ्या कंपनीला जर 500 कोटीचा भुर्दंड बसला आणि ती ब्लॅकलिस्टमध्ये गेली तर त्यांनी कमवलेली जी कंपनीची प्रोफाईल आहे, कंपनीची जी स्ट्रेंथ आहे, तिला व्हॅल्यू राहील की नाही? तर त्यांनी 500 कोटीचा दंड भरला, पण ते काम परफेक्टच आहे. त्याच्यातली अजून एक छोटीशी तुम्हाला स्टोरी सांगतो, तुम्हाला डिटेल सांगायला काही अडचण नाही. आमचे एक डेप्युटी कमिशनर ओळखीचे इथले GSTचे, त्यांनी सहज इथली बजाज कंपनी आहे, बजाज कंपनीच्या ऑडिटमध्ये एक विषय आला होता. त्या ऑडिटमधला विषय करण्याकरता त्यांनी एक XYZ एक अमाऊंट एका तिथल्या अधिकाऱ्यांना सांगितले की बाबा तू एवढे पैसे दे, तुझं मी सेटलमेंट करून देतो, बरोबर आहे. तर ती केस काहीतरी 20 लाख रुपयामध्ये सेट होत होती. 20 लाख रुपये भरल्यानंतर ते सेट होऊ शकतं, त्यांचं सगळं मॅटर क्लीन होऊ शकत होतं, त्यांना क्लीन चिट ते देणार होते 20 लाख रुपयामध्ये. पण त्या कंपनीच्या नॉर्म्समध्ये असं नाही आहे की 20 लाख रुपये तुम्ही बाहेरच्या लेचीने दिले पाहिजे. तर त्या 20 लाख रुपये त्यांनी सेटलमेंट नाही केली कंपनीने, त्यांच्या नॉर्म्स ठरलेले असतात की सेटलमेंट करायची नाही, त्यांनी 200 करोड रुपये भरले, पण ते 20 लाख रुपये त्या ऑफिसरला दिलेले नाही. त्यांनी ते नॉर्म्सप्रमाणेच काम केलं. त्यांचे मागचे ते काय ITC वगैरे निघालं तर ते जसे खोलवर गेले तर त्यांना ते 200 कोटीचा दंड लागून गेला, पण त्यांनी ते 200 भरलेत आणि अजूनही काही असतील तर आम्हाला सांगा म्हणे, आम्ही ड्यू पे करू म्हणे.
पण त्यांनी सेटलमेंट केली नाही. म्हणजे असंही आहे, आपण म्हणतो की कधी दोन बाजू दाखवतात की पैसे घेतल्यानंतर सगळं मॅनेज होतं किंवा पैसे फेकल्यानंतर तसं होतं, पण असे मी खूप काही अधिकारी बघितलेले कोणी पैसे घेत नाही. मी सांगली, सातारा, अलिबाग, रायगड, नागपूर इथे तर मी स्वतःच काम केलेलं आहे. माझ्याकडे इलेक्शनचे सर्व पासेस पण आहेत, मी तुम्हाला दाखवेल. त्या लॅपटॉपचा आणलं चार्जर आपला आणलं, ठीक आहे, त्याला PPT open करून घ्या. तर घेत नाही का? कारण तुम्हाला या नॉर्म्सच्या बाहेर जायचं नाही आहे, तुम्हाला एक कवच मिळून जातं. या नॉर्मच्या बाहेर नाही तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे कोणीच धक्का लावू शकत नाही तुमच्या प्रतिमेला. तर ती गोष्टीची तुम्ही सुद्धा काळजी घ्या. मी तुम्हाला थोडक्यात नंतर सेशन संपल्यानंतर माझ्याकडच्या पासेस आणि माझ्या छोट्या छोट्या वर्क ऑर्डर तुम्हाला दाखवतो. इथल्या एअरपोर्टला माझी कॅन्टीन आहे, औरंगाबाद एअरपोर्टला फर्स्ट टाईम. नंतर मी कॅन्टीनलाच बसतो इकडे झाल्यानंतर पण. तर आम्ही एकदम टॉपची कामं करतोय. कशामुळे? फक्त TENDER लाईफ एवढी मोठी आहे, त्याचे इम्पॉर्टंट जर तुम्हाला समजले ना तर तुम्ही काही पण करू शकता. फक्त तुम्ही त्या नॉर्म्समध्ये पकडले नाही गेले पाहिजे कुठे, त्या नॉर्म्सला तुम्ही सर्वात फॉलो करा. बाकी पेपर जे मटेरियल आहे मी तुम्हाला सर्व प्रोव्हाइड करतो की त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण नको. कारण आता काय झालेलं आहे की आम्ही भरपूर विचार करू शकतो की इकडे जायचं तिकडे, पण तुमचं आता एक कन्सेप्ट ठरलेली आहे, तुम्हाला त्या नॉर्म्समध्ये बाहेर जाता येत नाही. पण बाहेर ज्यावेळेस तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला हे का सांगतोय की कुठेतरी आपला एज ग्रुप थोडासा मॅच होतो, आसपास तरी असेलच कदाचित, बरोबर आहे. तर यात काय होतं की तुमचे जे समोरचे जे अधिकारी आहेत सध्याच्या लेवलला त्यांना याचं शून्य नॉलेज आहे, खरं सांगतो तुम्हाला. पण जर हे नॉलेज घेऊन तुम्ही गेलात ना तर मी सांगतो तुमच्याशिवाय पर्याय नाही. कारण दिवसेंदिवस येणारे GRs, bids capacity वगैरे वगैरे हे साहेब लोकांना काहीच माहिती नाही. आणि मग ह्या गोष्टी डिपेंडंट होत चाललेल्या आहेत. त्यामुळे याचं तुम्ही खरंच त्याचं परफेक्ट नॉलेज घेऊन टाका, तुम्हाला डिपेंडंट राहण्याची कुठेच गरज पडणार नाही. आणि तसंही ते भविष्यात तुम्हाला घ्यावंच लागणार, याच्यामध्ये सुद्धा काही दुमत नाही. नंतर तुम्हाला यशदा वगैरे इकडे तिकडे ते ट्रेनिंग घ्यावंच लागणार. ट्रेनिंग तर हेच आहे, पण तुम्ही ते कन्सेप्ट तुमच्या कामाची जी काय घटना वगैरे, लिमिट्स वगैरे, तुमची लिमिट किती, खर्चाची किती, DSRला काय साईन कोणती मारायची वगैरे वगैरे, ह्या गोष्टी तुम्ही परफेक्ट समजून घ्या. थोडीशी जरी इकडे तिकडे झाली ना तर ठेकेदार तोच पॉईंट घेऊन पुढे निघून जातो. कागदपत्रामध्ये कुठलीही सेटलमेंट नको, सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्या पाहिजे. आत्ताच माझ्याकडे क्लस्टरचं एक 12 कोटीचं TENDER होतं अमरावतीचं, मी ओपन करायला गेलो होतो. नवीन क्लस्टर तयार होते सागवानचं, तर त्यांना 12 कोटीची ग्रँट आली. तर तिथे एक साकेत पांडे म्हणून आहे, म्हणजे एकदम आत्ता आत्ता जॉईनिंग झालेले, 23, 24, 25 वर्षाच्या आसपासच असेल साकेत पांडे म्हणून. त्यांनी कुठल्याच गोष्टीची सेटलमेंट केली नाही. त्या सेटलमेंटची JDIने दखल घेतली. जॉईंट डायरेक्टर ऑफ इंडस्ट्री हा व्यक्ती कोणी म्हणे हा सेटलमेंट करत नाही. जॉईंट डायरेक्टरने सांगितलं की चल त्या कागदपत्रावर साईन मार आणि ती दे, त्यांनी साईन मारलीच नाही. त्याला तिथून त्यांनी डेप्युटी जॉईंट डायरेक्टर बनवून घेतलं, फक्त का की त्याच्या त्या कामाच्या पद्धतीमुळे. तर असेही लोक काय असतात की चांगल्या गोष्टीला वाव देतात ऑफिसमध्ये, मी ते पण पाहिलेलं आहे. तुम्ही जर ती चांगली सवय लावली तर फ्युचर पण चांगलं आहे तुमचं त्याच्यामध्ये, तुम्ही त्या पद्धतीने करा. बाकी तुम्हाला लोक भेटणार, की हे सेटल होतं किंवा कोणी पैसे ऑफर करणार, अशा गोष्टी आता त्या होतच असणार, त्या तुमचा तो पर्सनल विषय आहे. पण हे करत असताना परचेसमध्ये किंवा या गोष्टीमध्ये आपण कुठेही अडकता कामा नये. ठेकेदार तुम्हाला 10 पद्धतीचे लोकं भेटणार, वेगवेगळे असणार, नवीन ठिकाणी जाणार, मागचं बॅकग्राऊंड माहिती नसतं, नवीन नवीन आहे, कुठेही साईन करा, हे करा, ते करा, MBमध्ये रेकॉर्ड करा, MB match करता आली पाहिजे, MB check करता आली पाहिजे, साईन कोणाचा पाहिजे, स्टॅम्प कोणाचा पाहिजे, DSR नवीन कोणता आहे, SSR कोणता आहे, मिनिमम वेजेस कोणते चालू आहेत, या ज्या नवीन ट्रेंडिंगच्या गोष्टी आहेत ते याची अपडेट तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. बाकीचे ऑफिसचे कामं होतीलच, पण ते असणं गरजेचे आहे. आणि इथे काम करत असताना आता माझ्या एक गोष्ट लक्षात येते की काही काही चांगल्या चांगल्या लोकांना यातलंच काही माहिती नाही आहे, मग आम्हाला तो बघावा लागतो. माझ्याकडे रिसेंटली काम दिलेलं आहे, संध्याकाळी मी देतोय. माझ्याकडे 500 कोटीचा प्रस्ताव बनवणं चालू आहे, सध्या TENDER कंटिन्यू आहे माझ्याकडे. मी तुम्हाला अभ्यासाकरता ते TENDER व्हॉट्सअपला पाठवतो, ते सगळं TENDER मी बनवलेलं आहे. म्हणजे विधान आपलं हे आहे ना, मंत्रालयामध्ये एक बिल्डिंग तयार होते 500 कोटीची, ॲक्च्युअली मी त्याची कॉपी पेस्ट केली, त्याला सिडकोला मी फक्त वालमी तयार केली. ती RFP माझ्याकडे रेडी आहे. तर बघा मी किती बारकाईने बनवलेला आहे, अजूनही त्याच्यात चूक होऊ शकते, थोडंसं बारकाईने मी बघेल. पण त्या टेंडरची एक वेगळी खासियत आहे. हे TENDER महाराष्ट्रामध्ये खूप क्वचित निघतात, त्यापैकी एक टेंडरचं काम मला इथलंच मिळालेलं आहे, इथे ग्रँट येणार आहे. तर मी त्याचं तुम्हाला थोडक्यात एक सॅम्पल दाखवतो की त्या टेंडरला एक शब्द बोलला जातो, QCBS, हा एक शब्द लिहून घ्या. या क्षेत्रामध्ये अपडेट असल्यामुळं त्या नवीन नवीन विषय येत आहेत, तर तुम्ही याच्यात अवेअर असले पाहिजे प्रत्येक गोष्टीला. आता प्रत्येक टॉपिक जर म्हणला तो 2-2 3-3 तास लागतात, म्हणून आपण शॉर्ट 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 महत्त्वाचे टॉपिक घेतो. QCBSला म्हणतात क्वालिटी कॉस्ट बेस्ड सिस्टीम. मी तुम्हाला आजच सांगतो, भविष्यात 2-4 वर्षानंतर गॅरंटेड तुम्हाला सांगतो ही गोष्ट इम्पॅनल होणार आहे सगळीकडे. कन्स्ट्रक्शन पासूनचे सगळेच्या सगळे TENDER फक्त यानेच येणार आहे. त्याला म्हणतात QCBS म्हणजे क्वालिटी कॉस्ट बेस्ड सिस्टीम. याला एक प्रकारे वेटेज दिला गेलेला आहे. उदाहरणार्थ 60.40 80 20 70 30, म्हणजे जसं आपल्याला 10वी 12वी 11वी मध्ये जे मार्क पडतात तर त्याचं एक वेटेज निघतं, एक पर्सेंटेज निघतं, तसं हे TENDER पर्सेंटेजने आता याच्या पुढे जाणार आहे. म्हणजे ही भविष्यातली फ्युचरमध्ये आता हेच अशाच पद्धतीची टेंडरिंग असणार आहे. मी स्वतः तिसऱ्याच टेंडरमध्ये काम केलं आतापर्यंत, कारण ते तशी टेंडरिंग होतच नाही. पण आता आम्ही याच्यामध्ये काम करतो, हे खूप खतरनाक आहे. म्हणजे टेंडरचा रेट कमी भरणं हा महत्त्वाचा विषय नाही, ज्याची क्वालिटी त्यालाच काम मिळतं, त्यासाठी हे वेटेज वाईज TENDER आहे. याची कॉपी मी तुम्हाला पाठवणार त्या RFP मध्ये, म्हणजे वाचण्यासारखी आहे आणि खूप डिटेलमध्ये समजेल तुम्हाला. ती वाचली तर तुम्हाला कधीच कुठलंच RFP वाचायची गरज पडणार नाही.
ज्या व्यक्तीच्या टेक्निकली डॉक्युमेंटमध्ये त्याला 60 मार्काचा हा पेपर पास करावा लागेल आणि 40% त्याचे रेट असतील, या दोघांची प्लस करून ज्याचा रेट जास्त येईल त्या व्यक्तीला हे TENDER तिथे दिल्या जाईल. याला म्हणतात QCBS, quality cost based system. अशाच पद्धतीची अजून एक सिस्टीम आहे, त्याला म्हणतात LCS. म्हणजे त्यात लोअर कॉस्ट सिस्टीम आहे ती. ती LCS पण एक प्रकार आहे. हा नवीन नवीन आहे, पण ज्यांना आर्किटेक्ट वगैरे कोणी करत असेल तर त्याच्या टेंडरिंगमध्ये QCBSच्या माध्यमातूनच त्याला ते प्रोसेस पास करावी लागते. नवीन आहे थोडंसं. खरं तर हेही पूर्णपणे QCBS शिकण्याकरता तुमची पण मदत लागते. त्यासाठी कॅल्क्युलेटरचे कॅल्क्युलेशन्स आहेत आणि कॅल्क्युलेटर करता करता 2 तास लागतील आपल्याला, पण ती QCBS टेंडरिंगच एवढी मोठी आहे. त्यामुळे भविष्यात कधी असेल तर तुम्ही त्याची जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करा. त्याचं ऑलरेडी जे कॅल्क्युलेशन्स आहेत मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो, कधी बसता बसता थोडा विचार करून तुम्ही ते करू शकता. तर इथे आपण ह्या गोष्टी शिकलो, TENDER चा फ्लो. त्यातलाच एक टॉपिक आहे, एक छोटंसं टोकन आहे, त्या टोकनची माहिती सांगतो. त्याला म्हणतात DSC. DSC ला म्हणतात डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट्स. माहिती आहे? पाहिला कसं आहे? पेनड्राईव्ह, एक छोटासा पेनड्राईव्ह आहे, त्याच्यामध्ये एक साईन असते DSC, त्याला म्हणतात डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट. या सर्टिफिकेटमध्ये दोन सर्टिफिकेट असतात, पहिलं असतं सायनिंग, दुसरं असतं इन्क्रिप्शन. पहिलं आहे सायनिंग, दुसरं असतं इन्क्रिप्शन. याचा काय वर्क होतो मी तुम्हाला सांगतो. एखाद्याने इकडून एक मेसेज दिला, हाय हाय म्हणून हा मेसेज चालला इकडे, पण हा मेसेज सिक्युअर नाही का? कारण त्याला काहीच ऑथेंटिकेशन नाही. जसं फायरवॉल वगैरे हे थोडेसे कॉम्प्युटरच्या IT related activities आहेत. मग एक सिग्नेचर म्हणून जे टोकन आहे ते टोकन हे काम करतं सायनिंग आणि इन्क्रिप्शन. हे काय करतं, या हाय मेसेजला पूर्णपणे एन्क्रिप्ट करतं. म्हणजे एखाद्याने हॅक जरी केलं त्याला हाय हा शब्द जाणारच नाही, त्याला काही दिसणारच नाही पहिली गोष्ट. का? कारण तो मेसेज एन्क्रिप्टेड फॉर्मॅटमध्ये आहे, तो एन्क्रिप्ट केलेला आहे, तो त्यालाच मिळेल ज्याला त्याची ऑथॉरिटी आहे. एखादं इन्व्हॉल्व जर मला नागपूरला पाठवायचं आहे तर मी त्याला ओपन करून पाठवतो का? मी त्याला सील करून पाठवतो. का? कारण माझी इन्फॉर्मेशन त्यालाच मिळाली पाहिजे ज्याला ती द्यायची आहे. मग ज्यावेळेस TENDER मध्ये असे डॉक्युमेंट टाकल्या जातात, TENDER चे टेक्निकली एक फाईल असते, त्याला म्हणतो आपण PDF किंवा RAR. त्याची फाईलची साईज 25 MB पेक्षा जास्त नकोय. तर ही फाईल ज्यावेळेस अपलोड केली जाते तर या फाईलला साईन केली जाते ज्याची डिजिटल सिग्नेचर आहे आणि तिला इन्क्रिप्शन केलं जातं, पूर्णपणे त्याला सिक्युअर केलं जातं. सिक्युअर केल्यानंतर ही फाईल पोर्टलला अपलोड होते.
mahatender पोर्टलला ही फाईल आली इथे. आता डिपार्टमेंटला ही फाईल मिळाली, डिपार्टमेंटपर्यंत पोहोच झाली फाईल. मग डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना ही फाईल बघण्यासाठी त्यांना सुद्धा डिजिटल सिग्नेचर काढावी लागते. इथे ठेकेदाराने TENDER भरताना तर भरलीच होती, मग डिपार्टमेंट सुद्धा ती सिग्नेचर पाठवेल. पाठवणारा करेल त्याला इन्क्रिप्ट सेंडर, आणि तिथला जो बाहेर आहे तो करेल त्याला डिक्रिप्ट. डिक्रिप्ट केल्याबरोबर त्याने पाठवलेली फाईल जशीच्या तशी त्याला मिळेल, म्हणजे ती फाईल आता सिक्युअर त्याच्यापर्यंत पोहोचली. या दोन्हीमध्ये कम्युनिकेशनचं आणि ऑथेंटिकेशनचं जे काम होतं, जे ऑथेंटिकेशनचं काम करतं त्यालाच म्हणतात DSC. त्याला के म्हणतात काही जण, म्हणजे डिजिटल सिग्नेचर की, आणि DSC आम्ही म्हणतो डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट्स. काही जणांना अजून माहीत नाही, त्यांना वाटतं की प्रमाणपत्र भेटतं की काय, काय माहितीच नाही की डिजिटल सिग्नेचर की येते. अगोदर जर तुम्ही बघितलं असेल तर अगोदर एक CD यायची, त्याला 8-9 हजार रुपये पहिले मिळायचे. CD असायची टाटाची, मग त्याच्यामध्ये अलादीन नावाचं एक टोकन असायचं आणि मग ती यूज व्हायची. पण आता नंतर नंतर त्याच्यामध्ये भरपूर चेंजेस झाले आणि आता अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये ते सर्टिफिकेट आपल्याला बघायला तिथे मिळतं. ही सिग्नेचर नॉर्मली घ्यायची असेल तर 2200 रुपयापर्यंत मिळते आणि याची व्हॅलिडिटी असते 2 वर्ष. 2 वर्षानंतर ॲटोमॅटिकली त्यातलं जी सिग्नेचर असते ती निघून जाते, ती एक्सपायर होऊन जाते. ती तुम्हाला दर 2 वर्षानंतर मग रिन्युअल करावी लागते. नॉर्मली ही सिग्नेचर बनवण्याकरता तुम्हाला Aadhaar card, PAN card, email ID आणि मोबाईल नंबर घ्यायचा आणि सेल्फी आपण घेतो असा, तर सेल्फीमध्ये बरोबर तुमचे 2 कानं आली पाहिजे, एक व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगायचं आणि सांगायचं की DSC कशासाठी काढली. असं करून एक छोटासा व्हिडिओ काढला.